उपजीविकेचं आवश्यक शिक्षण जरूर घ्यावं. पोटापाण्याचा उद्योग जिकरीने करावा, पण एवढ्यावरच न थांबता साहित्य, चित्र, नाट्य, संगीत आणि खेळ यातल्या एखाद्या तरी कलेशी मैत्री करावी. पोटापाण्याचे उद्योग तुम्हाला जगवतील, पण कलेशी जमलेली मैत्री ही तुम्हाला का जगायचं हे सांगून जाईल, असं ज्येष्ठ साहित्यिक पु ल देशपांडे म्हणतात आणि ते अगदी खरं आहे. खरंच छंद माणसाला जगायला शिकवतात. संगीत कलेसाठी आपलं आयुष्य वाहून घेतलेले सुप्रसिद्ध संगीतकार, गायक, Nashik येथील सरगम म्युझिक अकॅडमीचे संचालक नंदकुमार देशपांडे सर यांचा एकावन्नावा वाढदिवस आणि सरगम म्युझिकचं रौप्य महोत्सवी वर्ष हा दुग्ध शर्करा योग बावीस सप्टेंबरला जुळून आला. या सुवर्ण महोत्सवानिमित्त सरगमच्या एकावन्न विद्यार्थ्यांनी सदाबहार एकावन्न या मैफिलीतून गुरुवर्य नंदकुमार देशपांडे सरांना मानवंदना दिली. सरगम म्युझिक अकॅडमीतर्फे बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला संध्याकाळी परशुराम सायखेडकर नाट्यगृह सभागृहात हा दिमाखदार सोहळा अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यावेळी प्रथम कार्यक्रमाची सुरुवात नंदकुमार देशपांडे सर, त्यांचा परिवार, कपिल कुलम सिद्धपीठमच्या कृष्णामाई प्रमोद दीक्षित यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सानिका जैन यांच्या सूरनिरागस हो या गणेश वंदनेनं कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. त्यानंतर सरांना अभिवादनपर गाण्यांचा कार्यक्रमाला सुरुवात झाली. या सुवर्ण महोत्सवी अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक, निर्माता गोदापुत्र चिन्मय उदगीरकर उपस्थित होते. त्यांनी देशपांडे सरांच्या वाढदिवसाच्या सदिच्छा देऊन संगीतातील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यांचं भरभरून कौतुक केलं. अनेक नवोदित गायक घडवून Nashik च्या सांस्कृतिक परंपरेत मोलाची भर घालत आहेत असा आवर्जून उल्लेख त्यांनी केला. यावेळी कृष्णामाई यांनी देशपांडे सरांचं औक्षण केलं आणि विद्यार्थ्यांनी आणलेला खास संवादिनीच्या आकाराचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर एकाहून एक सरस अशा भक्तिगीतांपासून ते लावणी, पोवाडा, लोकगीत, गवळण, हिंदी मराठी भावगीतं, चित्रपटगीतं या गाण्यांच्या मेजवानीनं रसिक श्रोते अगदी आनंदित झाले. त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सोहळ्याच्या शेवटी कार्यक्रमाची सांगता देशपांडे सरांच्या पोवाडा आणि भैरवीनं वातावरण अगदी भारावून गेलं होतं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राजक्ता गायधनी यांनी केलं, तर या रौप्य महोत्सव कार्यक्रमाचं निवेदन, सूत्रसंचालन अतिशय सुंदररित्या ओघवत्या शैलीत मनाली गर्गे आणि संतोष कराळे यांनी केलं. कार्यक्रमाचं उत्तम संगीत संयोजन अमोल पाळेकर यांच्या वाद्यवृंदानं केलं.
त्याचबरोबर कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्वराली देशपांडे, अमित गुरव, सुगंधा शुक्ल, वैशाली शुक्ल, धनंजय भावसार, चारुलता विस्पुते आणि डॉक्टर ऋषिनी सौदागर यांचं सहकार्य लाभलं. सर्व विद्यार्थ्यांनी मिळून आयोजित केलेला हा नंदकुमार देशपांडे सरांचा सुवर्ण महोत्सवी सोहळा अगदी डोळ्यांचं पारणं फेडणारा ठरला. Vedh news bureau, Nashik.